जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपुरी येथील श्रमिक हॉल येथे ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर यांच्यातर्फे सुरू करण्यात आलेल्या ग्राहक मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन ॲडव्होकेट श्रीमती वर्षा नंदकुमार शिंदे, निवृत्त ग्राहक न्यायालय सदस्या व ग्राहक ग्राहक तक्रार निवारण मंच सांगली येथे सदस्या व काही काळ अध्यक्षा यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद व ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं, ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने ग्राहक मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आलं. हा एक आदर्श व स्तुत्य उपक्रम आहे. ग्राहक पंचायतच्या सभासदांनी ग्राहक समस्या समजावून घेऊन त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे व समोपचाराने समस्या सोडविण्यासाठी लवाद अथवा मध्यस्थ म्हणून महत्त्वाची भूमिका निभावली पाहिजे. ग्राहक व प्रशासन यांच्यामधील दुवा म्हणून कार्यरत राहून आदरयुक्त दबाव निर्माण केला पाहिजे व ग्राहकांच्या तक्रारी निवारण करून जास्तीत जास्त ग्राहक हित साधावं. यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यातील सभासदांनी ग्राहक हक्क व जबाबदारी या विषयावर सखोल चिंतन करावं. आज डिजिटल फसवणुकीचे प्रकार वाढलेले दिसून येतात, त्यावरही जनजागृती करून अशा प्रकारांना कसा आळा घालता येईल याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. याप्रसंगी त्यांनी ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या ग्राहक मार्गदर्शन केंद्राच्या कामास शुभेच्छा दिल्या. ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री बी जे पाटील सर यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्रीमती वर्षाताई शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच ॲडव्होकेट वर्षाताई शिंदे यांच्या हस्ते नवीन कार्यकारिणीच्या सदस्यांचा सन्मान करण्यात आला. बी जे पाटील सर यांनी संस्थेच्या वतीने करण्यात आलेल्या कामाचा आढावा घेतला. तसेच पुढील भविष्यकालीन नियोजन व सदस्यांकडून ग्राहकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी असलेल्या अपेक्षा या विषयावर विचार व्यक्त करून उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रा प्रास्ताविक कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन संस्था संघटक श्री अशोक पोतनीस यांनी केलं. याप्रसंगी काही नवनियुक्त सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार सहसचिव विजय टकले सर यांनी मांडले. यावेळेस ग्राहक पंचायत कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सतीश फणसे, जिल्हा सहसंघटक श्रीमती दीप्तिताई कदम, कायदेशीर सल्लागार advocate Latadevi Patil, advocate Vijayalakshmi Kamat, advocate Sarita Bhakare, सहसचिव विजय टकले सर, जिल्हा कोषाध्यक्ष श्री बाजीराव कदम, जिल्हा संघटक श्री अशोक पोतनीस, निवृत्त पोलीस अधिकारी एकनाथ खोत साहेब, प्रभाकर भगवान पोर्लेकर, अमित रेवडेकर, राधानगरी अध्यक्ष संजय पारकर, उमेश गायकवाड, श्री बळवंतराव चौगुले सर, श्री पाटील सर, नवनाथ कुंभार नवनाथ कुंभार तुकाराम देवकर, वसंत शिंदे व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुखचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
त्यांचं काम काज सगळं बघून त्यामुळं जो काम करतोय त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप पडलीच पाहिजे. चुकतो माणूस काम करताना, काहीला एखादं फटकळ असतं पण मनाचं चांगलं असतं, काही एखादं गोड बोल असतं तर आतल्या वाटेचं असतं. अशा सगळ्या प्रकारची लोक पाहिजेत आपल्या समूहात पाहिजेत. आपल्या इमेजला, आपल्या पंचायतीच्या इमेजला, आपल्या संघटनेला, आपल्या चळवळीला कुठेही बट्टा लागता कामा नये असं कार्यकर्त्याचं वागलं पाहिजे. मी आज फील्ड कुठलीही असू दे, त्यामुळं कार्यकर्त्याच्या कामावर आणि आपल्या पेशामध्ये कॅरेक्टरला फार फार महत्व आहे. मग तुमचा माणूस कसा आहे, याची समाजातली इज्जत काय आहे ह्याच्यावर पण बरंच डिपेंड असतं. तर तुमच्यावर लोक विश्वास ठेवतात. बघा तुम्ही, माझं याच्यात तथ्य आहे का नाही. म्हणून आपलं काम करताना आपल्या सुद्धा आत्मसन्मानाला ठेच लागता कामा नये, पुढच्याच्या सुद्धा आत्मसन्मानाला ठेच लागता कामा नये, ते सांभाळून काम करत राहायचं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.